नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं ATUL SALGAR KRUSHI FARM या यूट्यूब चॅनलवरती. यापूर्वी आपण आपल्या शेतामध्ये तुर्की बाजरीची लागवड केली होती आणि त्याचं उत्पादन यशस्वीरित्या घेतलेलं आहे. आत्ता आपली शेतामध्ये बाजरीची काढणी चालू आहे. बाजरी परिपक्व झालेली आहे आणि त्याची काढणी आपण आता सुरू केलेली आहे. त्या दरम्यान या मध्यंतरीच्या काळामध्ये जे आपण व्हिडिओ अपलोड केले त्यामध्ये आपल्या बरेचसे शेतकरी बांधवांनी आपल्याला शंका विचारली होती, फोनद्वारे, कमेंटद्वारे, मेसेजद्वारे शंका विचारलेली आहे की हे जे बाजरीचं चिपाड आहे ह्या चिपाडाचा वैरण म्हणून वापर करता येईल का, जनावरं त्याला खातात का किंवा कसे काय, याबद्दल बरेच शेतकरी मित्रांनी आपल्याला शंका विचारलेली आहे. तर आम्ही विचारलं की आम्ही तुम्हाला टेक्स्ट मेसेजद्वारे किंवा फोनद्वारे सांगण्याऐवजी आम्ही तुम्हाला त्याचा लाईव्ह डेमो दाखवू, म्हणून आम्ही हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवत आहोत. हे पहा की आता तो काढणी चालू असताना त्यामध्ये आम्ही काढल्यानंतर जे काही महागास आलेले किंवा तूट भरून काढलेले वगैरे जे बाजरी आलेले आहे ह्या बाजरीचे ताट आपण आणलेले आहेत आता इथं आणि जनावरांपुढे आमच्या टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये आम्ही आमच्या आता गाईला पण ते वैरण टाकून बघितले आहे. नमस्कार मित्रांनो, हे पहा, ही आपली एक साधी गाय आहे आणि ही साधी गाय सुद्धा खूप आवडीने ह्या बाजरीचं ताट खाते आहे, वैरण खाते आहे. आणि आपल्याला जशा की कमेंट आल्या होत्या, लोकांनी फोनवरून प्रश्न विचारले होते, बरेच जणांनी शंका विचारली होती की याचा वैरणीसाठी वापर करता येतो का किंवा जनावरं याला खातात का. शंका असते की आपलं जे देशी वाण असतं तर त्याला जनावरं खातात, आवडीने खातात, त्याच्यामध्ये त्यांना जरा थोडी चव लागते, हां, रस असतो. परंतु हायब्रिड पिकामध्ये जी ताटं येतात ते थोडीशी सपक वाटतात, त्यामुळे जनावरं त्याला खात नाहीत. हां, असं बरंचसं लोकांच्या मनामध्ये शंका असतात. तर ह्या शंकांचं निरसन करण्यासाठी आपण याचं प्रात्यक्षिक आपणास दाखवत आहोत की प्रत्यक्ष जनावरं आपल्यासमोर लाईव्हमध्ये इथं हे वैरण खात आहेत. आणि मला सांगण्याचं म्हणजे मला असं आवर्जून सांगावं वाटतं की हे जरी आपल्यासाठी हायब्रिड वाटत असेल तरी पण हे तुर्की देशातील त्यांचं देशी वाण आहे, त्यामुळे जनावरं सुद्धा याला एकदम आवडीनं खातात. ही आपली देशी गाय आहे. हां, आपण आता जाऊया, आता आमची म्हैस आहे एक, त्या म्हैस कशा प्रकारे त्याला रिस्पॉन्स देते हे पाहूया. हे पहा, आमची शेळी आहे. हा, ही सुद्धा शेळी आवडीनं खाते आहे. शेळीची जात कशी शेंडा मारणारी जात असते, ती शेंडा मारून परत दुसरीकडे परत त्याला तोंड लावत नाही, परंतु ही एका ठिकाणी स्थिर राहून आवडीनं ती खाते आहे. म्हणजे शेळ्यांना सुद्धा ही जे वैरण आहे ती आवडली आहे. आणि हे सर्व काही आपण प्रत्यक्षिक लाईव्ह दाखवत आहोत.
गाय कशा आवडीनं खाते, कसं काय तिचा रिस्पॉन्स आहे हे पाहिलेलं आहे आपण. आता ही आमची म्हैस आहे, ह्या म्हशीचाही आम्ही आपल्याला व्हिडिओ आता क्लोजमध्ये दाखवत आहोत. आमची ही शेळी आहे, शेळी ही कशा प्रकारे त्याला आवडीने खाते आहे हे दाखवत आहोत. तर हे आम्ही तुम्हाला डिटेल्समध्ये जे त्यांची वैरण टाकलेली आहे की कशा प्रकारे आवडीनं खातात किंवा त्यांना त्यामध्ये रस आहे किंवा नाही, हे आम्ही आता आपण आपल्यासाठी तयार केलेला आहे हा व्हिडिओ. तर हा आपण पहा. तर बरेच जणांना जी शंका होती, तर आम्हाला आशा आहे की आपली शंका याद्वारे नक्कीच दूर होईल. सर्रास आपल्या घरी जे प्राणी असतात, पाळीव जे आपले प्राणी आहेत, जनावर आहेत, त्यामध्ये गाय, म्हैस आणि शेळी प्रामुख्याने हेच प्राणी असतात. आणि या प्राण्यांचा तिन्ही वर्गाचा आपण व्हिडिओ पाहिला आहे आणि लाईव्ह व्हिडिओ आपण केलेला आहे तो. तर त्यामध्ये त्याचा रिस्पॉन्स खूप खूप म्हणजे खूप चांगला आलेला आहे. खूप आवडीनं हे ताट आहे, ते जे बाजरीचं जे ताट आहे, तर ते हे जनावरं खात आहेत. आता राहिला प्रश्न की ही वैरण वाळल्यानंतर जनावरांचा कसा रिस्पॉन्स राहील, तर त्याबद्दल आपण आता असाच आपल्याला एक लाईव्ह डेमो आम्ही 15 ते 20 दिवसानंतर किंवा महिनाभरात आपण देण्याचा विचार आहे. तर आम्ही ही वैरण वाळल्यानंतर असा सेम प्रयोग आपल्यासमोर सादर करणार आहोत. तर याकरता तुम्ही आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट व्हा. आमच्या नवीन नवीन संशोधन आणि प्रयोगाबद्दल माहिती मिळवण्यासाठी आणि आमच्या ह्या ATUL SALGAR KRUSHI FARM कुटुंबामध्ये सामील होण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले जे प्रश्न असतील किंवा आपले जे काय सजेस्ट सूचना असतील आमच्यासाठी, तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की कृषी संशोधनामध्ये जे संशोधन, कृषी संशोधन केंद्रामध्ये संशोधन जे केलं जातं ते एका ऑनलाईन शिक्षणासारखं आहे. ते म्हणजे पुस्तकातलं शिक्षण आणि एका ठराविक लॅबमध्ये केलेलं शिक्षण असतं. परंतु शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठी केलेलं संशोधन हे खूप महत्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये त्याला एक प्रॅक्टिकल टच असतो.
आणि लॅबमध्ये जे करतात ना किंवा एका प्रायोगिक तत्वावरती विद्वान लोकांमध्ये जे केलं जातं त्यामध्ये आणि माझ्यासारख्या तुमच्यासारख्या जनसामान्यामध्ये जे सर्वसामान्य शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये जे केलं जातं त्यामध्ये फरक असतो. तर यासाठी फक्त कृषी संशोधन केंद्रामध्ये संशोधन व्हावं हे महत्त्वाचं नाही, त्यापेक्षाही महत्त्वाचं आहे की आपण आपल्या लेवलवरती शेतकऱ्यांनी त्यांच्या ग्राउंड लेवलवरती संशोधन करणं गरजेचं आहे. आणि कोणतंही संशोधन करण्यामध्ये प्रत्येक प्रयोग हा सक्सेसफुल कधी होत नाही, यशस्वी होत नाही. आणि बरेच जे प्रयोग हे फेल झालेले असतात त्यामध्ये शेतकऱ्यांना खूप नुकसान उचलावं लागतं आणि काही प्रयोग सक्सेसफुल होतात. बऱ्याच प्रयत्नानंतर प्रयोग सक्सेस होत असतात, यशस्वी होत असतात. तर मित्रांनो, आपण हे जे प्रयोग करतो आहोत त्या प्रयोगामध्ये आम्ही बरेचसे फेल झालेले पण प्रयोग आम्ही केलेले आहेत, त्यामध्ये बरंचसं नुकसान पण घेतलेलं आहे. हा, पण आम्ही असे प्रयोग आपल्याबरोबर समोर सादर करत नाही. जे यशस्वी झालेले प्रयोग आहेत तेच आपल्याबरोबर सादर करतो, जेणेकरून आपल्याही शेतीमध्ये आपल्याला त्याचा फायदा व्हावा. आम्ही जे आपल्यासाठी एवढे कष्ट करत आहोत, आपल्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी आणि आमच्यासाठीही करत आहोत ते, तर हे ज्ञान आपण एकमेकाशी शेअर करू आणि शेतकऱ्यांचा सर्वांचा उद्धार कसा होईल यासाठी प्रयत्न करू. परंतु यामध्ये आपली साथ आम्हाला असणं खूप गरजेचं आहे. आम्हाला आपली साथ आपल्या या परिवाराशी जुडण्यावरून भेटून जाईल. तर यासाठी आपल्याला नम्रपणाची विनंती आहे की आपण आमच्या या चॅनलला जोडले जावे. यासाठी आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.